अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय आठवा चालू आहे. ज्ञानेश्वरी यामध्ये आठवा अध्याय ब्रह्माक्षर निर्देश योग. ब्रह्म अक्षर, अक्षर या शब्दाचा अर्थ आपण बघितला, जे नाशिवंत नाही, जे क्षर नाही, असं जे असेल ते ब्रह्म आणि ते ब्रह्माक्षर. आता तुम्हाला ते योगाचा उलगडा झाला असेल, नावाचा उलगडा झाला असेल. ब्रह्माक्षर योग म्हणजे नक्की काय आणि कशासाठी हा शब्द इथे वापरला आहे. जे परब्रह्म, जे अक्षर आहे, जे कधीही या सृष्टीतून नष्ट होत नाही, असं परब्रह्म, ब्रह्म अक्षर, जे अक्षर आहे, नाशिवंत नाही, असा असलेला योग म्हणजे ब्रह्माक्षर योग. अध्याय आठवा आहे. धृतराष्ट्र संजयकडे आलेला आहे आणि संजय ही सगळी कथा ही धृतराष्ट्राला सांगतोय. डोळे मिटलेले आहेत. संजयला धृतराष्ट्राने विचारलंय, बाबा युद्धभूमीवर काय होतंय? संजयने सांगितलंय की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असं सांगतायत. तिथे धृतराष्ट्राचा चेहरा पुन्हा त्रासिक झालेला आहे. सारखंच आपलं कृष्ण काय सांगतोय ना अर्जुन काय ऐकतोय ना अर्जुन काय सांगतोय हेच सांगतोयस, एक तर तुला दिसत नाही, माझ्यापेक्षा तू जास्त आंधळा आहेस, असं म्हणून तावा तावाने धृतराष्ट्र पुन्हा तिथून निघून गेलाय. संजयने डोळे मिटलेलेच आहेत. ते शब्द ऐकले न ऐकले करून पुन्हा संजय भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतायत याकडे लक्ष केंद्रित करून ब्रह्मस्थितीमध्ये संजय ऐकण्याच्या पुन्हा एकदा भूमिकेमध्ये गेलेला आहे. अर्जुन आता चेहऱ्यावरचा त्रासिक भाव, करुणेचा भाव, डोळ्यातलं पाणी, हा सगळा भाव निघून गेलेला आहे. प्रसन्न चेहऱ्याने डोळे उघडे करून बघणारा अर्जुन आता डोळे मिटून भगवंताचं हे ब्रह्म अक्षर योगाचं ब्रह्मस्थितीचं वर्णन आत्मसात करतोय. भगवान श्रीकृष्णांनी मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितलं की प्रत्यक्ष या सृष्टीमध्ये जे अक्षर आहे, ज्या गोष्टीचा नाश होत नाही, जे देहाच्या पलीकडे आहे, देहातीत आहे, असं चैतन्य परब्रह्म जे परमात्मा रूप आहे, ज्याला या सृष्टीमध्ये स्वतःचं एक स्थान आहे, परंतु ते निराकार निरामय असल्यामुळे त्याला अस्तित्व रूप केवळ देहापुरतंच मर्यादित आहे असं नाही. देहाच्या पलीकडे देहातीत असणारं हे ब्रह्म, परब्रह्म, या सगळ्या गोष्टींचा विचार आणि मग त्यातून निर्माण झालेलं इंद्रियांवरती केलेलं प्रभुत्व, इंद्रियाच्या पलीकडे जाऊन एक विरक्तीचं मिळवलेलं अगाध पद, या सगळ्या गोष्टींचा विचार मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितला. परी हे तरीच घडे जरी संयमाची अखंडे सर्वद्वारी कवाडे कळासती, तरी सहजे मन कोंडले हृदयेची असेल उगले, जैसे करचरणी मोडले परिवरून संडी. सर्वद्वाराणी संयमन मनो हृदय निरुध्यच. हा जो श्लोक आहे बारावा, या श्लोकामधला या श्लोकासाठी माऊलींनी या ओव्या लिहिलेल्या आहेत. आता नीट विचार जर केला या श्लोकाचा आणि या ओव्यांचा, थोडीशी विसंगती आहे. विसंगतीतून संगती कशी जोडावी हे या ओव्यांमधनं माऊलींनी आपल्याला शिकवलंय. परी हे तरीच घडे जरी संयमाची अखंडे सर्वद्वारे कवाड, हे त्याच वेळेला घडतं. हे ब्रह्मपद ह्या सृष्टीमध्ये असलेलं परब्रह्माचं रूप तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवण्याची ब्रह्मस्थिती हे त्याच वेळेला घडतं ज्या वेळेला जरी संयमाची अखंडे सतत सर्वद्वारे कवाडे कळासती, ही ज्या वेळेला इंद्रियाची जी काही सगळी द्वारं आहेत ही निग्रह रूपाने सगळं मन एकत्रित करून एकवटून सगळी इंद्रिय बंद करून टाकायची. इंद्रियाची कोणतीही भोगविलासी वृत्ती आपल्या मनाला शिवणार नाही अशी स्थिती. तरी सहजे मन कोंडले हृदयाची असेल उगले, जैसे करचरणी मोडले परिवरीन संडी. मन आपोआप त्या इंद्रियांच्या आतमध्ये देहात कोंडलं जातं. एकदा इंद्रिय बंद झाली की मन कोंडलं जातं आणि कोंडलेलं मन जसं बाहेर जात नाही त्याच्यासाठी उदाहरण दिलेलं आहे. जैसे करचरणी मोडले परिवरून संडी, ज्याचे हातपाय मोडलेले आहेत असा तो कितीही मनात आणलं तरी तो त्याच्या परा परिवाराला त्याच्या घराला सोडून जाऊ शकत नाही.
परिवरू न संडी, त्या परिवाराला, त्या घराला सोडून जायची त्याची शक्ती नाही, कारण त्यांनी हात पाय त्याचे मोडलेले आहेत. त्याप्रमाणे इंद्रियांची असलेली हात पाय म्हणा, बाहेर पडण्याची प्रवृत्ती म्हणा, ही मोडून काढली की आपोआप मन या देहामध्ये बंदिस्त होईल. शांतपणे त्यावर त्याला राहावं लागेल, निग्रहाने राहावं लागेल. निग्रह कसला आहे तर इंद्रियाची हातपाय मोडून टाकायची. तैसे चित्त राहिलिया पांडवा, प्राणांचा प्रणवचू करावा, मग अनुवृत्ती पंथे आणावा मुर्गीत मरी. आता हे का करायचंय, हे कशासाठी करायचंय? या सगळ्या योगाचा तुमच्या आमच्या या आजच्या युगामध्ये साडेसातशे वर्षापूर्वीची माऊलींची जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे आणि तुमची आणि आमची जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे. माऊलींच्या काळामध्ये करमणुकीची साधनं कमी आहेत, कष्ट करण्याची साधनं जास्त आहेत. करमणुकीची साधनं म्हणा, थोडं कीर्तन असेल, परब्रह्माचं प्रवचन असेल किंवा काही ठराविक गोष्टी ज्या त्या काळातल्या असतील त्या मर्यादित स्वरूपाच्या होत्या. भोगविलासी वृत्तीला तेवढा तितकासा वाव नव्हता. त्याच्यामुळे ही जी ब्रह्मस्थिती अनुभवण्यासाठी त्या काळातले संत महात्म्यांचं निर्मिती होण्यासाठीचा जो काळ आहे तो तो योग्य होता. कारण त्यावेळेला भोगविलासी वृत्तीसाठी असणारी साधनं फार त्रोटक आणि कमी होती. साहजिकपणे सातत्याने अखंड शेतात राबणारे, कष्ट करणारी ती सगळी भाविक मंडळी, वारकरी मंडळी विनासायास या ब्रह्मस्थितीकडे आपोआप आकर्षित गेली. निग्रहाने त्यांना इंद्रियांना बंद करता आलं, कारण तेवढं सोपं होतं त्यांच्यासाठी. कारण सातत्य, निग्रह आणि शेतात कष्टाने काम करणाऱ्या व्यक्तीला जो रोजचा पायंडा आहे तो पायंडा केवळ परमार्थामध्ये आणायचा होता, या पलीकडे त्यांना काही करायचं नव्हतं. पण आजच्या परिस्थितीमध्ये साडेसातशे वर्षानंतर आजच्या काळात भोगविलासी वृत्तीची साधनं अफाट झालेली आहेत. एका ठिकाणाहून मन उडतं, दुसऱ्या ठिकाणी जातं, दुसऱ्या ठिकाणी उडतं, तिसऱ्या ठिकाणी जातं. हे उडणारं मन प्रत्येक ठिकाणी उडत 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 इतक्या भोगविलासी साधनांवर जाऊन बसतं, त्यातच हरवून जातं.
मी मी माझं माझं, आपलं आपलं, हे हे, या सगळ्या गोष्टींमध्ये मन कधी गुंतून पडतं ते काही केल्या बाहेर यायला तयार नाही. पुन्हा देहात येण्यासाठी त्याची मनोवृत्तीने देहाला खेचून ते त्या भोगविलासी साधनांकडे घेऊन जातं. आता नीट विचार केला तर असं तुम्हाला दिसेल की देह हे मन ओढून घेऊन जातं, देह हे मन ओढून घेऊन जातं भोगविलासी वृत्तीकडे. हे झालं आजचं प्रापंचिक असलेलं रूप. आणि मन ओढून आपल्या देहात कोंडून ठेवणं, त्याच्या निग्रहाने त्याच्या असलेल्या इच्छा आकांक्षा पायाखाली चिरडून टाकणं, ही झाली ब्रह्मस्थितीची पहिली पायरी. आता हा एक विचार आणि हा एक विचार. पुन्हा प्रश्न इथे तोच निर्माण होतो की महाराज हे सगळं ठीक आहे, पण उपलब्ध असलेली सर्व साधनं, सगळ्या गोष्टी या जर तुम्ही वापरल्या नाहीत, या जर तुम्हाला वापरता आल्या नाहीत तर या समाजाबरोबर, या काळाबरोबर तुम्हाला चालता येणार नाही, जे आज खूप गरजेचं आहे. बघा नीट पुन्हा एकदा विचार करा, महाराज या सगळ्या गोष्टी वापरता आल्या नाहीत तर या काळाबरोबर, या समाजाबरोबर चालणं हे शक्य होणार नाही. आपण मागे पडू, आपण मागासले आहोत असं समाजाला दिसू, हे चित्र समाजापुढे येऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक गोष्टीचा उपभोग घेतो. ही झाली पळवाट. एखाद्याने तुम्हाला एखादी गोष्ट भोगविलासी वृत्तीतली समजा जर तुम्हाला ती येत नसेल तर ती येत नसणारी, ती नसणारी, तुमच्याकडे ते नसणारं साधन याच्याबद्दल तुम्ही स्वतःला जर कमी लेखत असाल तर हा तुमचा मूर्खपणा आहे. त्या ज्या गोष्टी या सृष्टीत भोगविलासी वृत्तीसाठी उपलब्ध आहेत त्यांचा आणि परमार्थाचा, देहाचा, मनाचा काडीचाही संबंध नाही, हे ज्ञान आहे. आता कसं, एक उदाहरण सांगतो. आता तुम्ही क्रिकेटची मॅच आता चालू आहे, क्रिकेटच्या मॅचेस आपण बघत असतो. अनेक लोक ती मॅच बघताना सुरुवातीचा जो काळ आहे त्या काळामध्ये एका ठिकाणी ते बसतात. बसल्यानंतर स्वतःच्या देहाने काहीतरी काम करत त्या टी व्ही समोर त्या चित्रावरती आपलं लक्ष केंद्रित करतात.
केंद्रित केलेलं लक्ष हळूहळू देहाचा असलेला विसर पडायला लागतो, देहाच्या कृतीचा विसर पडतो. हातामध्ये एखादी वस्तू खायला घेतली असेल तर ती तशीच राहते, एखादी गोष्ट लिहायला घेतली असेल तर ती तशीच राहते. एखादा मनुष्य जर एखादी गोष्ट अंगावर घेऊन बसला असेल, ज्या स्थितीत बसला असेल त्या स्थितीतच बसतो. कारण मन, ते शरीर, ते देह, ती पंचेंद्रिय घेऊन त्या समोर असलेल्या त्या टी व्हीच्या संचामध्ये शिरलंय. ज्या पद्धतीमध्ये ती मॅच तुम्हाला क्रिकेटची दिसतीये त्याच स्टेडियममध्ये तुमचं मन आता फिरतंय. त्याच सगळ्या गोष्टी ज्या घडणाऱ्या आहेत त्याच्यावरती तुमचं मन प्रतिक्रिया देतंय. ज्या पद्धतीमध्ये जे घडतं त्याची रिॲक्शन ही तुमच्या संपूर्ण देहातून, चेहऱ्यावरून तुमची दिसते, हे तुम्हाला जाणवतं. एखादा मनुष्य इतका त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन जातो, त्याच्यामध्ये आकर्षित होऊन जातो, त्याची इतका गुंतून जातो की ती मॅच जणू काही माझ्यासमोर चालली आहे आणि त्या पद्धतीमध्ये त्याची प्रतिक्रिया सातत्याने येताना आपल्याला त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या शरीराच्या हवीर आविर्भावावरून दिसत असते. लोक ओरडत असतात, असं मारायला पाहिजे, तसं मारायला पाहिजे, असं मार, तसं मार, अरे काय खेळतो समज. हे सगळं जे आहे ना, तो स्वतःचं देह आणि भान, आपण म्हणतो देह भान हरपणं, तो देह भान, देहातलं भान म्हणजे चित्त हे टी व्हीच्या आतमध्ये असलेल्या स्टेडियममध्ये गेलं आहे. तो प्रत्यक्ष स्वतः बॅटिंग करतोय, स्वतः बॉलिंग करतोय, स्वतः कॅच पकडा, हे सगळं तो स्वतः आभासी जगात जगतोय. वास्तविक पाहता त्या टी व्हीच्या पलीकडे काही नाही, ते चित्र आहे. त्या चित्रांच्या मालिकेत मन गेलंय. बघा, देहाला टाकून मन चित्रांच्या मालिकेत कैक दूरवर असलेल्या त्या क्रिकेटच्या मॅचमध्ये, स्टेडियममध्ये ते निघून गेलंय. देह घरात आहे, मन स्टेडियममध्ये आहे. आता तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते. मन तुम्हाला घेऊन, तुमच्या भावना, विचार ते सगळे घेऊन मन तिथे आहे आणि इथे देह फक्त प्रतिक्रिया देतोय, ज्याचा त्या स्टेडियमचा आणि या देहाचा काहीच संबंध नाही.
हे घडतं का? हे घडतं का? देह हा भान हरपणे ह्या शब्दाचा मूळ अर्थ इथे माऊलींनी सांगितलेला आहे की त्या सगळ्या गोष्टींना मन, तुमचं चित्त हे प्रेरित करतं त्या साधनांना, त्या भोगविलासी साधनांना वापरण्यासाठी तुम्हाला प्रेरित करणं, देहाला प्रेरित करणं, पंचेंद्रियांना प्रेरित करण्याचं काम मन करतं. देहाकरवी उपभोग घेण्यासाठी प्रवृत्त करतं. आता इथेच माऊलींची ओवी लागू होते. त्याचे जर हातपाय मोडलेले असतील, जर त्याला दिसत नसेल, त्याला ऐकू येत नसेल, तर समोर चालणारी ती क्रिकेटची मॅच त्याला काडीचीही उपयोगाची नाही. त्याचं मन त्या स्टेडियममध्ये जाऊ शकत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, मुखानी बोलता येत नाही, कानाने ऐकता येत नाही. अशा स्थितीमध्ये समोर चालू असलेली मॅच त्याच्याशी त्याचा काडीचाही संबंध नाही, कोणतीही प्रतिक्रिया तो देऊ शकत नाही, कारण मन देहामध्ये बंदिस्त आहे. असं बंदिस्त मन करता येणं याला ब्रह्मस्थिती म्हणतात. आता ब्रह्माक्षर निर्देश योगाचा थोडा बहुत अर्थ तुम्हाला समजत असेल की अशी स्थिती ज्याला लोक ध्यान म्हणतात, ज्याला लोक विपश्यन म्हणतात, अनेक वेगवेगळे मार्ग आहेत. या मार्गाने या ब्रह्मस्थितीचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु हा आठवा योग आहे. याच्या आधीचे सात योग आत्मसात झाल्यानंतर आठवा योग आहे. पटकन म्हणाल की मी ध्यानधारणा करतो, पटकन म्हणाल की मी या ब्रह्मस्थितीमध्ये जातो, तर ते शक्य नाही. एक एक खपली शरीरावरची काढावी लागते. त्यावेळेला सात खपल्या टाकल्यावर आठवा ब्रह्मा आणि अक्षर या स्थितीवरती तुम्ही येऊन थांबता. सगळं तुमच्या विचाराने समजलं तुम्हाला, ही स्थिती समजली, विचार समजले, मन कसं आत्म, या सगळ्या गोष्टी समजल्याचा उपयोग काय, कशासाठी या गोष्टी माऊलींनी या श्लोकामध्ये मांडलेल्या आहेत. अर्जुनाला नक्कीच ह्यातनं काय सांगण्याचा प्रयत्न करतायत माऊली. पुढची ओवी घ्या म्हणजे तुम्हाला नीट समजेल. तैसे चित्त राहिली या पांडवा, प्राणांचा प्रणवची करावा, मग अनुवृत्ती पंथे आणावा मुर्गी नवरी. तेथ आकाशी मिळे न मिळे, तैसा धरावा धारणा बळे, जव मात्रात्रय मावळे अर्धबिंबी.
तव वरी तो समीरू, निराळी कीजे स्थिरू, मग लग्नी जेवी ओंकारू बिंबीजी वसे. आता याप्रमाणे मनाची स्थिरता आल्यानंतर प्राणायामाने शरीरामध्ये येणारा जो वायू आहे तो वायू मनामध्ये आकाशी मिळे न मिळे तैसा धरावा. यापुढे आपल्याला हा प्राणवायू मिळणार आहे किंवा शेवटचाच प्राणवायू आहे या पद्धतीमध्ये त्याला धरून ठेवायचं आहे. श्वास स्वतःच्या शरीरामध्ये धरण्याचं काम आपण अनेक वेळेला श्वास घेतोय, सोडतोय, पण विचार करून श्वास घेणं सोडणं तुमच्या माझ्या हातात नाही, ते सहज घडणारी क्रिया आहे. पण ती सहज घडणारी क्रिया आता विचारपूर्वक करायची आहे. श्वास धरायचा आहे, सोडायचा आहे, प्राणायाम हा त्याचा भाग आहे. त्यानुसार तो सगळा असलेला आतमधला वायू ह्या आपल्या शरीरामध्ये स्थिर करायचा आहे आणि ओंकाराचं ध्यान करायचं आहे. या ओंकाराच्या ध्यानाने क्रमाक्रमाने तो संपूर्ण श्वास, जास्तीत जास्त मोठा श्वास नाभीपासून घ्यायचा आहे आणि हा श्वास मग हळूहळू हळूहळू आकार उकार मकार या सर्व धारणाशक्तीच्या बलाने प्राणवायू ब्रह्माकाशात मिळतो न मिळतो तोच शांतपणे आपल्या हृदयामध्ये स्थिर करायचा आहे. आणि तो वायू मस्तकात स्थिर झाल्यानंतर, ओंकाराचा संयोग झाल्यानंतर मूळ स्वरूपात जे तुमच्या देहातलं ब्रह्म आहे त्या ब्रह्मात तो रममाण होतो. तिथे तुमचं शरीर शांत होतं. हा विचार, ही स्थिती, हिचा उपयोग तुमच्या असलेल्या संपूर्ण नैराश्याला पायाखाली चिरडून टाकण्यासाठी होतो. मी म्हणतो म्हणून करून बघा. तुमच्या रागावरची असलेली सगळी माया, ज्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये विध्वंस होतो, अशी सगळी माया या पायाखाली तुडवण्यासाठी, चिरडण्यासाठी, क्रोध पायाखाली दाबण्यासाठी ही स्थिती किती उपयोगाची आहे ती तुम्ही अनुभव घेतल्यानंतर निश्चितपणे मला सांगा. क्रोध तुमचा कधीही रद्द होत नाही, बंद होत नाही, या देहातून तो जात नाही, कारण तो देहाचा भाग आहे. पण त्यातला क्रोध सगळा दाबून टाकणं, त्याच्यावरती आपलं एक अनाहूत ब्रह्मस्थितीचं एक वजन ठेवणं, जेणेकरून तो कधीही उफाळणार नाही.
तो उफाळणार नाही. ही असलेली ताकद तुमच्या शरीरात निर्माण करण्याची स्थिती आहे. बघा, आजपर्यंत सगळे तुम्हाला सांगत असतील की रागावर नियंत्रण ठेवा, क्रोधावर नियंत्रण ठेवा, पण कसं? कोणीही सांगणार नाही, कुठल्याही धर्मग्रंथात याचा उलगडा नाही. हा माऊलींनी इथे उलगडा केलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही या स्थितीमध्ये वारंवार येत राहिलात तर क्रोधाच्यावर पाय देऊन तुम्ही उभे राहू शकता. कधीही तुमच्या मनाला क्रोध शिवणार नाही, क्रोध उफाळणार नाही. ही स्थिती तुम्हाला क्रोधापासून लांब घेऊन जाईल. फार मोठा विषय आहे. प्रत्येकाला राग येतो, रागात नको ती गोष्ट घडून जाते आणि आपल्या आयुष्याचा विध्वंस होतो. वेळ लागत नाही हो. विनाश व्हायला काही क्षणिक काळाचा क्रोध पुरेसा असतो. अनेकांनी त्यांच्या आयुष्यात ऐकणाऱ्यांनी अनुभवला असेल की क्रोधामध्ये काहीतरी बोलून गेलो, अनेक वर्षांचं नातं तु तुटलं, क्रोधामध्ये काहीतरी कृती केली ज्याच्यामुळे आयुष्यभराचं असलेलं माझ्या समाजातलं स्थान कायमस्वरूपी नष्ट झालं, माझी प्रतिष्ठा पायाखाली धुळीला मिळवली गेली. एका छोट्याशा गोष्टीमुळे आजवर कमावलेलं सगळं परमार्थाचं जीवन एका क्षणात धुळीला मिळालं. असा तो क्रोध, कष्टाने कमवलेलं सगळं, प्राणप्रतिष्ठेने जपलेलं सगळं एका क्षणात धुळीला मिळवतो. तो क्रोध पायाखाली दाबून ठेवणं, आपल्या देहामध्ये त्याला कायमस्वरूपी बंदिस्त करून टाकणं, त्याच्यावर प्रभुत्व मिळवणं, यासाठी ओव्या आहेत. कोणालाही सांगून कोणाचाही राग शांत होत नाही, त्याचं उत्तर माऊलींनी दिलेलं आहे. खूप सुंदर ओव्या आहेत, गहन विषय आहे, थोडा सोपा करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी या युगातल्या या क्रिकेटच्या मॅचचं उदाहरण वापरलेलं आहे. सांगताना काही शब्द इकडे तिकडे झाले असतील तर त्याबद्दल ऐकणाऱ्यांची, माऊलींची क्षमा मागतो. वेळेची थोडीशी मर्यादा पाळतो आणि आपण पुन्हा पुढच्या प्रवचनात भेटू. तोपर्यंत थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.